भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाची सांगता होत असताना मेरी माटी मेरा देश या संकल्पनेला जनमानसापर्यंत विविध उपक्रमांच्या माध्यमातून पोहोचवण्याचा संकल्प केंद्र सरकारने घेतल्याने राज्य सरकारच्या निर्देशानुसार राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील ग्रामपंचायत स्तरावर हा उपक्रम राबवावा असे आदेश येताच तालुक्यातील बारागाव पिंपरीच्या सरपंच संध्या विजय कटके यांनी मंगळवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी गावातील माती एका कलशात एकत्र करून त्याची सवाद्य मिरवणूक काढून प्रशासनाकडे सुपूर्त करण्यात आली. जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, शासकीय विभाग व ग्रामपंचायत प्रशासन यांच्या समन्वयातून हा उपक्रम अधिक व्यापक करण्यावर भर दिला जात आहे. या उपक्रमात प्रत्येक ग्रामपंचायत अंतर्गत शिलाफलक तसेच ज्यांनी निस्वार्थपणे देशाची सेवा केली व ज्यांनी बलिदान दिले त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून श्रद्धांजली अर्पण करणे. या अभियानात देशाचा अभिमान स्वाभिमान जपण्यासमवेत नागरिक म्हणून आपली कर्तव्य भावना व जागरूकता वृद्धिगत व्हावी यासाठी पंचप्रण प्रतिज्ञा गावोगावी घेणे, स्वातंत्र्य सैनिक, निवृत्त संरक्षण कर्मचारी, केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाचे कर्मचारी, राज्य पोलीस दलाचे कर्मचारी यांना सन्मानित करून कृतज्ञता व्यक्त करणे, दीर्घकाळ टिकणारी 75 वृक्षांचे रोपण करून एक वेगळा संदेश देणे हे सर्व उपक्रम तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील ग्रामपंचायतीने सरपंच संध्या विजय कटके यांच्या मार्गदर्शनाखाली राबवले असून नुकतेच शासनाने जाहीर केलेल्या मेरी माटी मेरा देश हा उपक्रम देखील मंगळवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी राबवण्यात आला. यावेळी गावची माती एका कलशात एकत्रित करून त्या कलशाची गावातून सवाद्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या उपक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद नाशिकचे मुख्य लेखावित्त अधिकारी डॉक्टर भालचंद्र चव्हाण, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी पगारसाहेब भडसाहेब, सरपंच संध्या विजय कटके, ग्रामपंचायत सदस्य शीला उगले, उपसरपंच योगेश गोराडे, अनिल उगले, ग्रामविकास अधिकारी परेश जाधव, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, अंगणवाडी कार्यकर्त्या, आशा स्वयंसेविका, ग्रामपंचायत कर्मचारी आदींसह शाळेतील चिमुकले विविध वेशभूषेत सहभागी झाले होते. SN न्यूजसाठी यश धनगर.
आज ग्रामपंचायत बारागाव पिंपरी येथे मेरी माटी मेरी देश या अंतर्गत अमृत कलश अभियान राबवण्यात आले. या कार्यक्रमासाठी नाशिक जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी माझी संपर्क अधिकारी म्हणून नेमणूक केली होती. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज ग्रामपंचायत बारागाव पिंपरी येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यात आपण ग्राम कलश हा मेरी माटी मेरी मिट्टीचा कलश घेऊन आपण पूर्ण संपूर्ण गावात फेरी आयोजित करण्यात आली. या उपक्रमात सहभागी असलेले गावाचे सरपंच, सर्व सभासद, ग्रामसेवक, पदाधिकारी व गावातील सदस्य यांचे मी अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो या कार्यक्रमानिमित्त.
आज मेरी मिट्टी मेरा देश या उपक्रमांतर्गत ग्रामपंचायत बारागाव पिंपरी येथे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिक यांच्या आदेशान्वये सिन्नर तालुक्याचे संपर्क अधिकारी तसेच नाशिक जिल्हा परिषदचे मुख्य व लेखा वित्त अधिकारी डॉक्टर भालचंद्र चव्हाण साहेब हे या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वप्रथम मी ग्रामपंचायत बारागाव पिंपरीच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे आजच्या या अमृत कलश मिरवणुकीच्या निमित्ताने आमच्या पंचायत समितीचे विस्तार अधिकारी आदरणीय पगार साहेब, आदरणीय आरोग्याचे विस्तार अधिकारी बड साहेब, त्याचप्रमाणे आमचे सर्व क्षेत्रीय कर्मचारी ग्रामपंचायत स्तरावरील anganwadi workers, ASHA workers, CHO madam, मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे माझं सर्व सरपंच मॅडम, उपसरपंच साहेब, त्याचप्रमाणे सर्व संचालक मंडळ, गावातील विविध प्रतिष्ठित ग्रामस्थ यांनी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे या अमृत कलश मिरवणुकीमध्ये सहभाग नोंदवला आणि अतिशय यशस्वीपणे आणि अतिशय सुंदर नियोजन या ठिकाणी संपन्न झालं. मी सर्व ग्रामस्थांचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व क्षेत्रीय कर्मांचं ग्रामपंचायत प्रशासन बारागाव पिंपरीच्या वतीने अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार. आज मेरी मिट्टी मेरा देश आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अनुषंगाने जे आपण संपूर्ण भारतामध्ये जो कार्यक्रम साजरा करत आहोत तो आज रोजी दिनांक 26 सप्टेंबर 2023 रोजी आज बारागाव पिंपरी येथे साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने आपले जिल्हा परिषदचे मुख्य वित्त अधिकारी आपले भालचंद्र चव्हाण साहेब, तसेच पंचायत समितीचे आरोग्य विस्तार अधिकारी फड साहेब, तसंच आपले पंचायत समितीचे विस्तार अधिकारी पगार साहेब, या सर्व मान्यवरांनी येथे उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच गावाचे सगळ्या आशा सेविका, CHO madam, मुख्याध्यापक, तसेच माझे सगळे सहकारी मान्यवर त्यांनी सगळ्यांनी कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. त्याबद्दल मी आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने सगळ्यांचे आभार मानते.